shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. म्हणजे यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असे सुद्धा म्हटले जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश किंवा सोने खरेदी, बरीच लोक ह्या दिवशी नवीन वाहन खरेदी करतात. अक्षय तृतीयेला अतिशय सुंदर योग हे जुळून येत आहेत आणि या योगांमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसंच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाले होते. भगवान विष्णूने नर नारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अर्थात या दिवशी प भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. परशुराम हे भगवान विष्णूंचे सहावे अवतार आहेत. तसेच असं म्हटलं जातं की या दिवशी माता गंगा सुद्धा पृथ्वीवर अवतरली होती. अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण पितरांच्या संबंधित कोणतीही कामं किंवा त्यांच्या नावाने दान केलं तर त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेबरोबर काही उपाय करण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य फक्त एक दिवसामध्ये नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहून आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही.
व त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतो पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. जसं की आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होणं, कलह होणं, आजारपण येणं, त्याचबरोबर बऱ्याचदा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी नाही मिळत असेल किंवा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या असतात. तर जर अशा प्रकारच्या समस्या तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर अशा विशेष तिथीला आवर्जून तुम्हाला काही प्रभावी उपाय करण्याची गरजही भासत असते. म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. कारण आंब्यांच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. पाच फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्याच्यामध्ये आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून पूजेमध्ये वापरल्या जातात. आंब्याचे लाकूड हवन सामग्रीमध्ये वातावरण शुद्धी आणतं आणि सकारात्मक ऊर्जाचा प्रवाह होतो. आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यामध्ये वापर केला जातो आणि आंब्याच्या पानाशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. पूजेच्या वेळी मंत्रोच्चार करताना आंब्यांच्या पानांनीच आचमन क्रिया केली जाते. म्हणूनच आंब्यांची पानं शुभतेचं प्रतीक देखील मानलं जातं आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून आपल्याला आंब्यांच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचा. आपल्याला काय करायचं, अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळीच आंब्यांची अकरा पानं आपल्या घरी घेऊन यायची. ही अकरा पानं जी आपण घरी आणणार ती व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायची. ती अखंड असली पाहिजेत, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली न नसावी. ही पानं घरी आणल्यानंतर त्यांना स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे. त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला एक एक हळदीचा टिपका हा लावायचा. हळद लावल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्यानंतर आपल्याला ह्या अकरा पानांपासून एक आंब्याचं तोरण हे तयार करून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन सुद्धा करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आंब्याचं अकरा पानांचं तोरण जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावल्याने कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते.
कारण आपलं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. कोणतीही चांगली गोष्ट किंवा कोणतीही वाईट गोष्ट आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनंच आपल्या घरामध्ये येत असते. आणि जर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावलं तर आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती, कोणत्याही प्रकारचे दोष, अडचणी, संकट, अलक्ष्मी प्रवेश करणार नाही. फक्त आणि फक्त आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश हा होणार आहे. कारण आंब्यांच्या पानांना साक्षात महादेवाने वरदान दिलं होतं की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून उपाय किंवा त्याचे पूजेमध्ये वापर केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे. म्हणून प्रत्येकाने अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून हा प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.